सकल मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर जीवन आधारित असलेला संघर्ष योद्धा नावाचा मराठी चित्रपट 21 जून रोजी सर्व मराठी चित्रपट महाराष्ट्रात प्रकाशित होतोय. याचे प्रकाशन आज साताऱ्यातील शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज साताऱ्यातील पोयनाका येथील शिवस्मारक या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेत असलेले रोहन पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून पुढील वाटचालीसाठी ज्या चित्रपटामध्ये काय भूमिका आहे, कशी आहे याच्या विस्तारित मुलाखतीत सर्व पब्लिक टीव्हीशी मुलाखतीत म्हटले आहे. याबरोबरच सकल मराठा समाजाचे बांधवही या मोठ्या प्रमाणात या प्रकाशनात उपस्थित होते.
शूज शूज काढा शूज.
जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, राज्याने यश बघितलं, जरांगे पाटलांचा तामझाम बघितला, पण जरांगे पाटलांच्या आयुष्यातला संघर्ष तुम्ही आम्ही राज्याने कुणी बघितलेला नाही आणि हा संघर्ष ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलाय. कारण समाजामध्ये असं वातावरण झालंय की एक लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील रातोरात स्टार झाले. ठीक आहे, ते झालं, पण जरांगे पाटलांनी त्याच्यापूर्वी केलेला संघर्ष, 10-15 वर्ष आपलं घरदार सोडून समाजासाठी केलेला संघर्ष ह्या चित्रपटात खूप चांगल्या पद्धतीने दाखवलाय. आज आम्ही ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी साताऱ्यामध्ये आलो. आमच्या साताऱ्यातले मराठा बांधव निंबाळकर साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी आमचं खूप चांगलं स्वागत केलं आणि मी आशा करतो की येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा राज्यभर मराठी चित्रपटसृष्टीतला सर्वात हायेस्ट चाललेला सिनेमा असेल अशी आशा करतो आणि थांबतो.